आणि लोकसभा झाली की मात्र विधानसभेला मात्र सगळे फना काढतात आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतात किंवा अडवण्याचा प्रयत्न करतात किंवा उभं राहिलं तर पराभूत करण्याचा प्रयत्न करतात राष्ट्रीय साखर कर संघाचे अध्यक्ष आणि भाजपचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील आपल्यासोबत आहेत आपण आप त्यांच्याशी बातचीत करणार हो, आहोत भाऊ तुमचा आज वाढदिवस आहे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद आपल्या सर्वांच्या शुभेच्छा दिल्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचं मी आभार मानतो असंच प्रेमन सहकारी काय माझ्या पाठीशी राहू अशी अपेक्षा व्यक्त करू विधानसभेचा निवडणुका जवळ आलेल्या आहेत मात्र या निवडणुका जशा जशा जवळ येतील अशा तुमचे कार्यकर्ते तुम्ही ही निवडणूक अपक्ष लढवाय अशी मागणी करत कसं कसं या का नाही अजून कुठल्याच पक्षाचा महायुतीचा महाविकास आघाडीचा कोणाचाच अजून निर्णय झालेला नाही आता चर्चा चालू आहे पुन्हा इलेक्शन लवकर होत आहेत का थोड्या पुढे जात आहेत अजून तो एक प्रश्न आता निर्माण झालेला आहे परंतु इंदापूर तालुका हा राजकीयदृष्ट्या फार जागरूक तालुका आहे प्रत्येक घरामध्ये राजकीय समीकरण असणारे कार्यकर्ते आहेत त्यामुळं साहजिकच आहे की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक शंका आहे म्हणा किंवा भीती आहे म्हणा इतर वेळेस आपण लोकसभेला आपण जिथं असतो तिथं त्या मित्रपक्षाचं आपण काम करतो आणि लोकसभा झाली की मात्र विधानसभेला मात्र सगळे फना काढतात आणि आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतात किंवा अडवण्याचा प्रयत्न करतात किंवा उभा राहिलं तर पराभूत करण्याचा प्रयत्न करतात हे का असं होतं ह्याच्याबद्दल एक लोकांच्या जनतेच्या मनामध्ये एक संभ्रम आहे काही प्रमाणामध्ये चीड आहे आणि काही प्रमाणामध्ये लोकांच्या मनामध्ये एक राग आहे त्यामुळे साजिकच आहे लोक आता आपापली मतं व्यक्त करतात अनेक वेळा तुम्ही लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मदत केली मात्र विधानसभेला तुमच्या विरोधात त्यांनी उमेदवार देण्याचा प्रयत्न केला यावेळेस असं होईल असं वाटतं का, का तुम्हाला आता सहा वेळा तर आम्ही हा अनुभव घेतलेला आहे सहा वेळा दोन हजार चार नऊ चौदा एकोणीस आणि चोवीस आता चोवीसला आम्ही आजी दादांच्या सुविध पत्नींचं आम्ही काम केलं बघू आता आमच्या नेत्यांच्या समोर काय चर्चा झालेली आहे ते काय निर्णय घेतात ते बघू एक चर्चा असे देखील सुरू आहे हर्षवर्धन पाटील हे तुतारे हातामध्ये घेणार ते याविषयी काय सांगाल नाही मला यशिमाशी कुणी काय या विषयावर काय बोललेलं नाही अशी कुठल्याही प्रकारची माझी चर्चा झालेली नाही एकूणच या ठिकाणी हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेणारे ही या मागे काही तथ्य नाही असे हर्षवर्धन पाटील यांनी सांगितले